नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव दीपक शंकर मोरे, मुक्काम पोस्ट वडू, तालुका जिल्हा सातारा.
बरं बरं. आपल्याकडे आता म्हशी किती आहे ते?
माझ्याकडे आता सध्या 3 म्हशी आहेत.
हां.
त्या मुरा जातीच्या आहेत, घरच्याच जाते, घरच्याच म्हशीच्या आहेत त्या.
हां. होय का? बरं, पहिली सुरुवात कशी केली होती?
सुरुवात ही आईवडिलांच्यापासूनच ह्या म्हशी घरच्याच आहेत आपल्या.
होय का?
हा.
बरं बरं. आता किती गोट्यात तीनच आहेत?
आता 3 आहे ती सध्या.
होय का? बरं बरं. आणि हे आता काय आहे, गाभण आहेत का?
हा, ही पलीकडची पहिल्या दुपटीची आहे, ही तिसऱ्या दुपटीची आहे, मधली दुधावली आहे.
हां. होय का? होय का? बरं बरं. आणि एक म्हस किती देते दूध?
ही मोठी म्हणजे तिसऱ्या दुपट्याची ही जाती 5.5 लिटरवर, पहिल्या दुपट्याची ती 5 लिटरवर जाते.
होय, म्हणजे दिवसाला 10 लिटर देते एक म्हस.
10 लिटर दूध ही दिवसाला आहेच.
10 आणि 2 10 ते 20 लिटर झालं म्हणायचं.
हो.
बरं, आता दूध काय कुठं घालताय का का रतीब?
दूध रतिबाला काय आहे, घरी काय वापरते, डेअरीत जातं.
हां. बरं. होय का? डेअरीत कसं लिटर जातं?
डेअरीत 52, 53, 55 पावतर जातं.
हां हां. होय का?
हो.
आणि बाहेर जे रतीब लावले?
रतिबाला 60 रुपये.
60 रुपये नाही का?
हा.
बरं बरं. आणि ह्या मशीनला तर चारा काय देताय तुम्ही?
चारा मका आहे, हत्ती घास आहे, वाड आहे, कडबा आहे.
हां.
त्याच्यानंतर सकाळ संध्याकाळ खुराक घेतो, गोदरेज, भुसा, सरकी.
होय का? आता ह्यांना काय असं बंदिस्तच असतात का बाहेर चारा नेता?
चारायला सीझन वाईज चारायला नेतो. पावसाळा चालू झाला की चारायला जाते ती गुरं.
होय का?
हां, आता पावसाळा संपला, जागेवर असते.
हां. परत मग जागेवरच?
हो, जाग्यावर जाग्यावर.
बरं बरं. कोण बघतं ह्यांचं देखभाल?
देखभाल मी बघतो, बंधुराज एक आमचा, मंडळी आहे, आई बघती.
हां. हां. होय का?
हां, जसं पडेल तसं.
बरं बरं बरं. ह्यांना लसीकरण वगैरे काय?
लसीकरण जसं हॉस्पिटलमधनं, गुरांच्या हॉस्पिटलमधनं कळल्यानंतर काय आजार आलेला असतो त्यावेळेस बाकायदा लसीकरण केली जाते.
बर बरं बरं. आता किती वर्षापासून आहे त्या?
आता माझं वय वर्ष तर 52.
हां.
हे आमच्या आधीपासूनच आई वडिलांचं, आजोबापासून गुरं ही चालू आहेत आमची पहिल्यापासूनच.
पहिल्यापासूनच? होय का? बरं बरं. आणि म्हणजे पहिल्यांदा एक म्हसपासून चालू केलं होतं का?
हा, त्यांची एक असेल, परत काय 2 झाल्या, परत काय 5-6 वर गेलो.
हां.
त्याच्यानंतर आता दोन म्हशी विकल्या, पाच होत्या.
बर.
बांधण्याच्या अभावी दोन विकल्या.
बरं, तुम्ही म्हणताय 50 वर्षापूर्वी वडिलांनी केलेला हा व्यवसाय आहे, बरोबर ना?
हो हो हो.
बरं, त्यावेळीचा त्या काळातला तुम्हाला आता काय अनुभव आहे का, की बाबा आमच्याकडं काही नसताना असं म्हणजे मशीनच्या जीवावर असं असं त्यावेळेस आम्हाला झालं, असं काय गोष्ट घडली का?
बरोबर बरोबर. हा, गुरांच्यापासून कसं आहे, हे ठेवण्यापासून भरपूर फायदा आहे. घरात चार पैसे येतात, मोकळ्या अंगानं दूध खाया गावतं. त्याच्यानंतर गुरं असली की कसं आहे, माणूस कामात ह्यात व्यस्त राहतो.
बरं, आता परत शेती वगैरे आहे का?
शेती आहे.
होय.
हं.
बरं, आता शेतीत काय खत वगैरे ह्यांचंच वापरत असाल?
त्यांचंच खत वर्षभर काय निघाल ती शेतीला वापरलं जातं.
होय का?
हां.
म्हणजे थोडाफार खर्च वाचतोय.
हा, भरपूर वाचतो.
विकत आणायचं ते.
विकत आणायची गरजच नाही. 6-7 टोयल्या वर्षाच्या गोळा होत्या.
होय का?
हो, 1.5 एकराचं 2 एकराचं खत वागतं.
हां हां. बरं, म्हणजे रतीब जे लावले, रतीब लावले आणि परत होईत आपलं घरात पण खायला दूध होतंय.
घरात. हो.
होय का? बरं, आणि म्हशीच्या जीवावर काय केलंय का असं काय वस्तू वगैरे काय घेतली का?
हा, आता ही पैसे कसं आहे, त्यातनं येणार आयपशीचं राहतात.
हम्म, हम्म.
त्यातनं काय त्यांचं आपलं सोनं नाणं काय बनवायचं म्हटलं तरी ते आपलं ती करत राहते.
हम्म, हम्म.
असं काय नाही, आपल्याला लागलं तर एकदम मग तिच्याकडं मागून घ्यायचं, दे बाबा मला इकडं पाहिजे, देते ती, नाही असं नाही.
हां.
नातींचं बघती, सुनांचं बघती ती, त्यातनंच पैसे. ते म्हणजे कसं आहे, त्यांच्यासाठी आपण फक्त आणून द्यायचं तर वैरण काटून ते आपल्या त्या करतात सगळं.
बर. बरोबर बरोबर. बरं, आता तुम्हाला काय वाटतं इथून पुढचं भविष्यात म्हणजे काय वाढवायचा गोटा?
वाढवला तरी उत्तम आहे. त्याला कसं आहे, एक दोन माणसं आपल्यापाशी पाहिजे. मुक्त गोठा हा कमीत कमी 10 गुरं जर असली, 5-5 लिटर दिलं तरी दिवसाचं नाही म्हटलं तरी समजा पाचच गुरं देतात, पाच गाभण आहे ती, तर एक टाइम 25 लिटर दूध गोळा होते. पण दिवसाचं 50 लिटर दूध गोळा होतंय. कमीत कमी नाही म्हटलं तरी 2-2.5 हजार रुपये एका दिवसाचं उभं राहतात. वैरणीला गेलं काय, खुराकाला गेलं, 1000 रुपये तर आपल्याला सुटतात त्यातनं.
बरोबर बरोबर की. बरं काका, आताची मुलं काय आहेत की सुशिक्षित बेरोजगार लोक काय करतात मुलं, की एक 10-15 हजार रुपयात कामं करतात पुणे मुंबई.
हो.
त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
जर घरची शेती असेल तर अशा मुलांनी 10-15 हजारावरही नोकरी न केलेली बरी. दोन म्हशी तीन म्हशी अशा ठेवल्या तर त्यात 10-15 काय 25 एक हजार रुपये उभं राहते महिना काठी, आणि वेळ गावतोय आणि त्यांना दुसरीकडे कुठं काय लोकल काम करायला पण.
आणि ते मालकापाशी महिना तर महिना बंदिस्तच असते त्यांना बांधूनच.
बांधून. हो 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 हो.
आपल्याच घरचं काम असलं की आपण द्या लेटर आणि हे न तीन.
हो हो.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे काका. तुम्ही अतिशय चांगली माहिती दिली, धन्यवाद. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाहीत, मला सबस्क्राईब करून दाखवा जरा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.